जानकी कामावरून घरी आलेली असते आणि सगुणा तिला पाणी देते. तर इथे जानकी म्हणते, बघ ओवी, मी तुझ्यासाठी काय काय आणलं आहे. आणि इथे जानकीने ओवीसाठी तिच्या आवडीचे सफरचंद आणलेले असतात. आणि मग जानकी म्हणते की सगुणाला, तू तुझं काम केलेलं आहे. आणि मग इथे ओवी म्हणते, आई तू माझ्यासाठी खाऊ आणला आहेस. आणि मग ओवीला सफरचंद देते आणि तेच त्याच्यातले काही सफरचंद इथे सगुणालाही देते आणि काही पैसेही सगुणाला देते. पण सगुणा म्हणते नाही. तेव्हा जानकी म्हणते, हे तुझ्या हक्काचे पैसे आहे आणि तुझ्या दारात जर कोणी परत जानकी आणि ऋषिकेशसारखे जर कोणी आले त्यांच्यासाठी तुला मदत करायला हे कामी येतील. आणि आपण जे काम करतो ना त्या कामामध्ये पैसे घेण्याचा संकोच कसलाही नको आहे. मग जानकी तिच्या कामाचे पैसे सगुणाला देते आणि सगुणा म्हणते, खरंच ताई तुमच्यासारखं काळीज असायला खूप मोठेपणा लागतो. आणि मग इथे जानकी सगुणाला पैसे देते आणि सगुणा म्हणते, चल आता येऊ का, उद्या परत नक्की लवकर येईल. आणि मग सगुणा म्हणते, आता मात्र उद्या येईल, ओवीला बाय करते. इकडे ऐश्वर्याचा मात्र ऐश्वर्याला खूप राग आलेला असतो. आजी इथे निरमा पावडर बघत असतात. ते ऐश्वर्या म्हणते, जानकी घरामध्ये आली आणि म्हणते की चिवट डाग सगळे काढून टाकेल आणि मला चिवट डाग म्हणते काय असं बघ, आता जर परत घरामध्ये आली ना तर हिला बघूनच घेईल. ती घरात आली तर काय इमोशनल, सगळे इमोशनल झाले. या जानकीमध्ये काय आहे असं, आणि प्रत्येक वेळेस प्रत्येक कामात आडवी येते. आणि आई लगेच तिच्याकडे बघून तोंडावर हात ठेवून अगदी इमोशनल झाल्या आणि लगेच सगळी निरमा तिच्याकडून घेऊन टाकली आणि सगळे पैसे तिला दिले. आणि मग इथे आजी म्हणते, अगं काय बोलत आहे तू, सुमित्राने जर ऐकलं तर तिला राग येईल. आणि मग ऐश्वर्या म्हणते, जाऊ द्या ऐकू द्या. ऐश्वर्याला खूपच राग येतो आणि ऐश्वर्या ती पावडर जी ऐश्वर्या म्हणते मला काही फरक पडत नाही. इथे जानकी घरी आलेली असते आणि मग ओवीसाठी तिने खूप काही खाऊ आणि ओवीला सांगते की अगं मी घरी गेले होते आणि आजीने तुझ्यासाठी खूप काही गंमत दाखवलेली आहे, डोळे झाक. आणि मग ओवीसाठी जानकीने अशी एक गंमत आणलेली असते की ती गंमत तिच्या आजीने दिलेली असते आणि ओवीची जी बाहुली असते ती आजीने दिलेली असते. ओवी ती बाहुली बघून खूप खुश होते. तेव्हा ओवी म्हणते, ही बाहुली तर त्या घरी होती ना, ही कशी आली? तेव्हा जानकी सगळं काही ओवीला सांगते का तिकडून आजीने तुझ्यासाठी दिलेली आहे. तेव्हा ओवीला पण बाहुली बघून खूपच आनंद होतो, कारण की ओवीच्या आवडीचं गिफ्ट असतं. मग जानकी जो प्रकार घडलेला आहे तो सगळा ओवीला सांगते आणि सुमित्राची ओवीला भेटण्याची इच्छा देखील असते. तेव्हा जानकी म्हणते, नक्की मी ओवी बरी झाली की तुम्हाला इथेच तिला घेऊन येईल भेटण्यासाठी. आणि मग सुमित्रा ओवीला भेटण्याची आशा इथे जानकीकडे व्यक्त करते, पण ओवीला पण खूप वाईट वाटत असतं. ओवी म्हणते, खरंच माझी आजी खूप चांगली आहे. जेव्हा मी स्कूलमधून त्या घरी होते ना, स्कूलमधून आले की आजीच्या हातचा भात खायचे, खूप छान वाटायचं आणि आजीच्या कुशीमध्ये आजीच्या गोधडीत झोपायचे, मला खूप छान वाटायचं.
तर जानकी म्हणते, आता लवकरच आपण आपल्या घरी जाणार आहोत. तेव्हा ओवी म्हणते, खरंच आई, हे खरं आहे का? पण बाबा म्हणतात की आपली तिघांचीच फॅमिली आहे. आणि मग ओवी हा प्रश्न जानकीला करते. ओवी म्हणते, आई आपण सगळे त्यांच्याबरोबर जाऊ ना मला, कारण की तिथली खूप आठवण येते, आजीची देखील खूप आठवण येते, मला परत जायचं आहे त्या घरी. मग इथे ओवी खूप नाराज होते, पण जानकी तिला म्हणते की आपण लवकरच आपल्या घरी जाणार आहोत, पण यातलं तू बाबांना काही सांगायचं नाही. आणि मग ओवी जानकीला विचारत असते. जानकी ओवीला कुशीत घेते आणि सांगते की लवकरच मी तुला आजीची भेट घालून देणार आहे आणि आजीने सुद्धा तुला भेटण्यासाठी बोलवलेलं आहे आणि लवकरच तुला आता आजीला भेटायचं आहे. तेव्हा जानकी सांगते, आता मी तुला तू पूर्ण बरी झाली की मग मी तुला आजीला भेटायला घेऊन जाईल आणि लवकरच आपण आपल्या फॅमिलीबरोबर आपल्या घरी राहू आणि आनंदाने आपलं पहिलं जसं होतं ना तसंच आपण आपल्या घरी राहू. आणि मग इकडे आजी म्हणते की अगं काय ऐश्वर्या, ऐश्वर्याला खूपच राग येतो आणि ऐश्वर्या रागाच्या भरामध्ये टेबलवर जी निरमा ठेवलेली असते तिला लात मारते आणि उधळून देते. तितक्यात आई तिथे येतात. सुमित्रा म्हणते, अगं ऐश्वर्या हल्ली काय असं करत आहे, अशी काय वागत आहे? आणि मग इकडे आजी म्हणते, अगं काही नाही, तिच्याकडून चुकून वारं आलं ना, वाऱ्याने ती वॉशिंग पावडर उडालेली आहे, तिने नाही. मग सुमित्रा म्हणते की आई तू खोटं बोलू नकोस, मी माझ्या डोळ्याने बघितलेलं आहे, मी बघितलं आहे ऐश्वर्याने निरमा पायाने ढकलून दिली. आणि मग सुमित्रा म्हणते, अगं ऐश्वर्या काय केलंस तू हे? तेव्हा ऐश्वर्या म्हणते, बोलवा ना मग त्या जानकीला इथे साफ करायला, नाहीतर तुम्ही करा, तुम्ही तशा दिवसभर रिकाम टेकड्यात बसलेल्या असताच ना घरामध्ये, काय काम करता हो तुम्ही घरामध्ये? आणि मग तुम्ही हे साफ करून घ्या आणि लईच तुम्हाला वाटत असेल ना तर तुमच्या त्या जानकीला बोलवा इथे साफ करायला. ऐश्वर्या तडकन सुमित्राला बोलते. इकडे ऋषिकेश आणि जानकी दोघेही ऋषिकेश जेवण करत असतो तेव्हा ऋषिकेशला खूपच आनंद होत असतो, कारण की आज एवढ्या आवडीने ऋषिकेश जानकीला म्हणतो की अगं घरामध्ये लोणचं आहे का, वाढ मला. आणि मग जानकी म्हणते, आज मात्र सगळं मागून खात आहात, काय झालं आहे एवढं? आणि मग ऋषिकेश म्हणतो की मी आज खरंच खूप आनंदात आहे, मी जे काम करायला निघालो आहे बाजार समितीचं लोकांना गोळा केले आणि सगळे माझ्या बाजूने आहे. शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देणे आणि शेतकऱ्यांचा माल दुसऱ्याला न विकणे, स्वतःच शेतकरी जेव्हा जागेवर बसून तो माल त्यांचा विकतील तेव्हा त्यांना कमिशन कुठे द्यायला लागणार नाही, त्यांचंच कमिशन त्यांना मिळेल. फक्त आता हा माझा प्लॅन सक्सेस झाला पाहिजे, शेतकऱ्यांच्या हितासाठी हे सगळं मी करत आहे, त्यामुळे मला खूप आनंद होत आहे आणि उद्यापासूनच आता मी बाजार लावणार आहे. तेव्हा जानकी म्हणते, खरंच मला तुमचा खूप अभिमान वाटतो आणि या सगळ्या गोष्टींमध्ये मी तुमच्या नेहमी बरोबर असेल. पण हे सगळं करताना ते सयाजीराव नक्की याच्यामध्ये काहीतरी करतीलच काही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो, हे मला माहीतच आहे, सयाजीराव नक्की यामध्ये काहीतरी करणार, पण मी शेतकऱ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार. सयाजीराव काहीतरी करणार हे मला माहितीच आहे, पण मी सावधच आहे. तेव्हा ऋषिकेश शेतकऱ्यांच्या हिताचं जेव्हा बोलत असतो, जानकीला खूपच आनंद होत असतो. जानकी म्हणते, खरंच आपण असेच दोघेही एकत्र काम करू आणि दोघांच्याही कष्टाने आपण पुढे जाऊ. आणि मग इकडे सुमित्रा नानांच्या रूममध्ये आलेली असते आणि सगळं काही सांगते की सुमित्रा म्हणते, अहो ती ऐश्वर्या आज माझ्यावर ओरडली आणि मला बोलली की तुम्ही घरामध्ये काय काम करता, रिकाम्याच असतात, माझं काही चुकलं का? मग सुमित्रा सगळा जो प्रकार घडलेला आहे तो नानांना सांगते आणि मग नानांना ती खाऊ घालत असते, पण तिच्या डोळ्यात अश्रू असतात. नानांना तिचे अश्रू बघून खूप वाईट वाटत असतं. सुमित्रा म्हणते की माझं काही चुकलं का? ही ऐश्वर्या माझ्याबरोबर असं वागली, मी या सगळ्यांसाठी खूप काही केलं, मी सगळ्यांसाठी या घरासाठी खूप काही केलेलं आहे. मग नाना म्हणतात, खरंच तू खूप चुकलेली आहे, देवासारख्या जानकीला तू अंगणातल्या तुळशीलाच बाहेर फेकून दिलेलं आहे आणि ऋषिकेशला आणि जानकीला तू पुन्हा घरात घेऊन ये, पण मी तुला सांगूही शकत नाही. जानकीने ओवी, ऋषिकेश आणि जानकी यांना जीवे मारण्याची धमकी मला दिली आहे, मी तुला खरं सांगूसुद्धा शकत नाही. पण इकडे सुमित्रा म्हणते की तुम्ही मला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत आहात, पण मला काहीच कळत नाही तुम्ही काय बोलत आहात. तेव्हा सुमित्राला काहीच कळत नाही की नाना काय बोलतात, पण सुमित्रा मात्र देवाकडे प्रार्थना करते की यांचं बोलणं मला समजू दे, देवीला हात जोडते की मला यांचं बोलणं कळू दे. तेव्हा नाना म्हणतात की आता मात्र मला तुझा पहिले राग येत होता, पण आता मात्र मला तुझा राग येत नाही, तुझ्यावर दया येत आहे की तुला आत्ता सगळं हे कळायला लागलं आहे, ऐश्वर्याचा खरा चेहरा तुझ्यासमोर यावा असंच मला वाटतं आणि जानकी ऋषिकेश हे ओवी पुन्हा आपल्या घरामध्ये यावे असं मला वाटतं. तेव्हा इथे सुमित्रा देखील प्रार्थना करत असते की लवकर यांचं बोलणं मला कळू दे. आणि इकडे सकाळी सगळे शेतकरी आलेले असतात आणि ऋषिकेश निघालेला असतो. तेव्हा जानकी ऋषिकेशला ऑल the best करते आणि कामासाठी ऋषिकेश बाहेर पडलेला असतो. आणि मग इथे शेतकरी वर्ग सगळा घरी आलेला असतो. तेव्हा जानकी म्हणते, ऋषिकेश म्हणतो, आता चला सगळेजण तुम्ही तिचंच कौतुक करत राहणार आहात का, आपल्याला काम देखील करायचं आहे. पण ती जानकी म्हणते की काही घडलं तर मला तुम्ही फोन करा तिथून. आणि मग ओवीला म्हणते की अगं स्कूलचं बॅग भरली का, आपल्याला तुला स्कूलमध्ये जायचं आहे ना. आणि मग इथे ओवी म्हणते, अगं आई मला सुट्टी आहे आज. मग ओवी म्हणते मला सुट्टी आहे. तेव्हा जानकी म्हणते, पण बाबांना सांगायचं नाही, मी तुला आजीला भेटायला घेऊन जाईल. इथे गुलाब त्यांच्या घरी असतो. ओवी मात्र आजीला भेटण्यासाठी घरी आलेली असते. पुढील भागामध्ये ओवीला बघून ऐश्वर्या ओवीचा हात धरून तिला घराच्या बाहेर ढकलून देते. आता ओवीला गुलाब वाचवतो, पण आता ओवी परत घरात जाईल का? इकडे ऋषिकेशवर हल्ला होतो आणि मध्येच जानकी ऋषिकेशला वाचवायला जाते, तर जानकीचा अपघात होतो. आता मात्र पुढील भाग बघण्यासारखा आहे.